नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, मोठी बातमी आलेली आहे. आणि आता सहाव्या हप्त्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर ती नेमकी घोषणा काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की नेमकी सहाव्या हप्त्याबाबतची सगळ्यात मोठी अपडेट काय आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की तेवीस तारखेला विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि या निवडणुकीच्या निकालामध्ये लाडक्या बहिणींनी महायुतीला प्रचंड बहुमताने विजय करून दिलेला आहे. त्यामुळे आता महायुतीच्या स्तरावर वेगवान हालचाली वाढलेल्या आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करण्याची प्रोसेस सुद्धा आता सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांचा जो काही मेळावा होता तर त्या मेळाव्यामध्ये जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींनो, तुम्ही जो काही महायुतीला सपोर्ट केलेला आहे या निवडणुकीमध्ये, तुम्ही जे काही मतदान केलेलं आहे आणि भरघोस मताने महायुतीचा विजय झालेला आहे, तर यामध्ये तुमचा वाटा सिंहाचा आहे. त्यामुळे तुम्ही जे काही निवडणुकीमध्ये एवढा मोठा सपोर्ट केलेला आहे त्यामुळे आम्ही तो सपोर्ट विसरलेलो नाही आणि आता आमचं काय कर्तव्य आहे तर ते कर्तव्य आम्ही लगेच पार पाडणार आहे आणि आपल्या खात्यावर हा सहावा हप्ता लगेच वितरित करणार आहे. आणि हा सहावा हप्ता किती असणार आहे तर रुपये एकवीसशे असणार आहे. अगोदरचे जे काही पाच हप्ते होते ते पर हप्ता पंधराशे रुपयाप्रमाणे होता आणि आता हा सहावा हप्ता जो मिळणार आहे लाडक्या बहिणींनो तो तो एकवीसशे रुपये असणार आहे. तर या संदर्भातील महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की आता उद्या महायुतीचा शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे, त्यानुसार वेगवान हालचाली सुरू झालेल्या आहे आणि बरेच जे काही महायुतीचे मेंबर्स आहे तर ते आता दिल्लीकडे रवाना झालेले आहेत आणि उद्याच आपल्याला कळून चुकणार आहे की महाराष्ट्र राज्याचा नवीन मुख्यमंत्री येणार आहे की माननीय मुख्यमंत्री अगोदरचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच असणार आहे. तर या संदर्भातला शपथविधी आता उद्या होणार आहे आणि उद्या जसं शपथविधी होईल त्यानंतर लगेच लाडक्या बहिणींच्या सहाव्या हप्त्याबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या खात्यावर हे रुपये एकवीसशे डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, ही एक महत्त्वाची बातमी आहे की ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही तर त्या लाडक्या बहिणींना मागील साडे साडेसात हजार रुपये, त्याचबरोबर डिसेंबरचे एकवीसशे रुपये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. आणि आता वेगवान हालचाली सुरू झालेल्या आहे आणि एकनाथ शिंदेंनी आजच्या ज्या काही मीटिंग आहे महिला पदाधिकाऱ्यांच्या, तर त्या मीटिंगमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, मी माझ्या कर्तव्याला जागणार आहे आणि मी लगेच लाडक्या बहिणींच्या सहाव्या हप्त्याची व्यवस्था करणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती त्यांनी आपल्याला आज दिलेली आहे आणि ही माहिती लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. तर लाडक्या बहिणींनो, येत्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. तत्पूर्वी आपल्याला एक गोष्ट करणे गरजेचं आहे, जर आपलं आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक नसेल किंवा तो दुसऱ्याच बँक अकाउंटला लिंक असेल तर ते व्यवस्थित करून घ्या, म्हणजे जेणेकरून या योजनेचा फायदा तुम्हाला मिळायला हवा. कारण बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे, आधार मॅपिंग नाही, त्याचबरोबर दुसऱ्याच बँक अकाउंटला नंबर जोडलेला आहे, त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींचं जे काही लॉग इन आहे तर ते सुद्धा होत नाही. तर या सगळ्या अडचणी लाडक्या बहिणींसमोर असल्यामुळे मागील हप्ते त्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. म्हणून बँक संदर्भातील ही सगळी कामे महत्त्वाची आहेत, ती पूर्ण करा. जिथून तुम्ही फॉर्म भरलेला होता त्या अंगणवाडी सेविकांना विचारा की माझ्या फॉर्मची सद्यस्थिती काय आहे, कारण आता पुढचा एकवीसशेचा हप्ता आणि इतर जे उर्वरित पैसे जमा होणार आहे, जर तुमचे आधार मॅपिंग झालेला असेल तरच तुमच्या खात्यावर हा सहावा हप्ता आणि मागील पैसे जमा होणार आहे, अन्यथा परत तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार नाही. तर याची काळजी घ्या आणि त्याप्रमाणे कृती करा, कारण आता प्रशासकीय स्तरावर वेगवान अशा हालचाली सुरू झालेल्या आहे आणि ladki bahin yojana ही एक गेम चेंजर योजना आहे आणि लाडक्या बहिणीमुळेच आज महायुती सत्तेत आलेली आहे, त्यांना प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. म्हणून मुख्यमंत्री eknath shinde असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis असेल किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असेल, या तिन्ही नेत्यांना लाडक्या बहिणींना विसरून पुढे जाता येणार नाही. सगळ्यात अगोदर जी तजवीज करावी लागणार आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही निधी आहे तो तात्काळ रिलीज करण्याची. त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, आता लगेच या दोन तीन दिवसामध्ये आपल्या खात्यावर सग या योजनेचे सगळे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत आपण जर या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.